श्रीमद्भगवद्गीतेतील श्रीकृष्णाचे विचार हे केवळ तात्विक आणि आध्यात्मिक ज्ञान नसून ते मानवी जीवनाच्या प्रत्येक पैलूंना स्पर्श करणारे आणि व्यक्तीला एक परिपूर्ण जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करणारे आहे. हे विचार केवळ उपदेश नसून ते एकात्मिक जीवनशैलीचा पाया आहे. Bhagavad Gita च्या केंद्रस्थानी असलेला कर्मयोग हा विचार माणसाने आपल्या जीवनातील प्रत्येक कर्मफळाची अपेक्षा न ठेवता करावे असे शिकवतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तुझे कर्तव्य योग्य प्रकारे करणे हेच महत्त्वाचे आहे, त्याचे परिणाम काय होतील याचा विचार करू नकोस. हे तत्व आपल्याला कामामध्ये पूर्ण समर्पण आणि निष्ठा ठेवण्यास प्रवृत्त करते, कारण जेव्हा फळाची चिंता नसते तेव्हा कर्म अधिक शुद्ध आणि प्रभावी होते. हेच तत्व आजच्या आधुनिक जगातही लागू आहे, जिथे लोक यशाच्या दबावामुळे अनेकदा तणावाखाली असतात. या विचारांच्या पलीकडे जाऊन गीतेमध्ये स्थितप्रज्ञतेचे तत्व सांगितले आहे. स्थितप्रज्ञ म्हणजे तो मनुष्य ज्याची बुद्धी सुखदुःख, यशपयश, मानापमान यांसारख्या द्वंद्वांमध्ये स्थिर राहते. अशा व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीने विचलित करता येत नाही. हे तत्व आपल्याला जीवनातील चढउतारांना समान भावनेने सामोरे जाण्यासाठी तयार करते. जीवनात सुख आणि दुःख दोन्ही येतात, पण जो या दोन्हींमध्ये समान राहतो तोच खरा ज्ञानी आहे. या विचारातून आपल्याला मानसिक स्थिरता आणि आंतरिक शांती कशी मिळवावी याचे मार्गदर्शन मिळते. श्रीकृष्णांनी आत्मा आणि शरीराच्या अमरत्वावर आणि नश्वरतेवर सखोल ज्ञान दिले आहे. ते सांगतात की शरीर केवळ एक वस्त्र आहे, जे जीर्ण झाल्यावर आत्मा सोडून देतो. आत्मा शाश्वत आहे, त्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. हे ज्ञान आपल्याला मृत्यूची भीती आणि जीवनातील तात्पुरत्या गोष्टींवरून आपले लक्ष दूर करण्यास मदत करते. या ज्ञानामुळे व्यक्ती भौतिक गोष्टींवरून आपले लक्ष काढून आत्मज्ञानावर केंद्रित करू शकते, ज्यामुळे जीवनात एक वेगळीच खोली येते. या सर्व विचारांना जोडणारा महत्त्वाचा धागा म्हणजे भक्तियोग. श्रीकृष्णांनी भक्तीला सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग मानले आहे. ते म्हणतात की सर्व धर्मांचा त्याग करून फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव आणि मला शरण ये. ही भक्ती केवळ पूजार्चा नसून आपल्या प्रत्येक कर्माला भगवंताला समर्पित करणे आणि सर्व प्राणीमा प्राणीमात्रांवर प्रेम करणे होय.
ही भक्ती आपल्याला अहंकारापासून मुक्त करते आणि आपल्याला संपूर्ण सृष्टीशी जोडून घेते. अशा प्रकारे गीतेतील श्रीकृष्णाचे विचार केवळ धर्मग्रंथापुरते मर्यादित नसून ते कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांच्या समन्वयातून एक परिपूर्ण जीवन जगण्याचा मार्ग दाखवतात. हे विचार व्यक्तीला आत्मजागरूकता, मानसिक संतुलन आणि आंतरिक शांती प्राप्त करण्यासाठी मदत करतात, जेणेकरून तो आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी बनवू शकेल.